माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, शिवजागर शंकराचे गाणे. बेलाचे पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. बेलाचे पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. घ्या ना धनी मला काशीला जायाचं. घ्या ना धनी मला काशीला जायाचं. बेलाचं पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. बेलाचं पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. अहो घ्या ना धनी मला काशीला जायाचं. अहो घ्या ना धनी मला काशीला जायाचं. त्या पानावर वाघाचे आसन, त्या पानावर वाघाचे आसन. मला वाचायला काशीखंडाचे पारायण. मला वाचायला काशीखंडाचे पारायण. बेलाचे पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. बेलाचं पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. घ्या ना धनी मला काशीला जायाचं. अहो घ्या ना धनी मला काशीला जायाचं. त्या पानावर डिझाईन शंकराची, त्या पानावर डिझाईन शंकराची. मला हौस बाई काशीला जाण्याची. मला हौस बाई काशीला जाण्याची. बेलाचं पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. बेलाचं पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. घ्या ना धनी मला काशीला जायाचं. घ्या ना धनी मला काशीला जायाचं. त्या बेलाच्या पानावर शंकराच्या जटा भारी. त्या बेलाच्या पानावर शंकराच्या जटा भारी. मी पाहिल्या काशीच्या गंगाधारी. मी पाहिला काशीचा गंगाधारी. बेलाचं पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. बेलाचं पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. घ्या ना धनी मला काशीला जायाचं. अहो घ्या ना धनी मला काशीला जायाचं. त्या पानावर नागाचा फणा, त्या ना पानावर नागाचा फणा, त्या पानावर नागाचा फणा. मी काशीत वाजवायला घेतला वीणा. मी काशीत वाजवायला घेतला वीणा. बेलाचं पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. बेलाचं पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. घ्या ना धनी मला आता काशीला जायाचं. घ्या ना धनी मला आता काशीला जायाचं. त्या पानावर रुद्राक्षाच्या माळा, त्या पानावर रुद्राक्षाच्या माळा. मी वाहते शं शंकराच्या पिंडीवर बेलाच्या माळा. मी वाहते शंकराच्या पिंडीवर बेलाच्या माळा. अरे बेलाचं पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. बेलाचं पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. घ्या ना धनी मला आता काशीला जायाचं.
घ्या धनी मला आता काशीला जायचं. शंकराचा रंग आहे सावळा, शंकराचा रंग आहे सावळा. नैवेद्याला घेते मी चुरम्याचे लाडूचा सोळा. नैवेद्याला घेते मी चुरम्याचे लाडू सोळा. बेलाचं पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. बेलाचं पान दिसायला छान तीनशे रुपयाचं. घ्या धनी मला आता काशीला जायचं. घ्या धनी मला आता काशीला जायचं. अहो घ्या ना धनी, घ्या ना धनी मला आता काशीला जायचं. ध्यानाव धनी मला आता काशीला जायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.